नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत मुंबईतील नरिमन पॉईंट येथील बजाज आर्ट गॅलरीमध्ये. आज आपण जर पाहायला ब- गेलं तर ह्याच ठिकाणी द झील नावाचं चित्र प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे आणि ही संपूर्ण चित्र एकाच कलाकाराकडनं काढण्यात आली आहेत, एकाच चित्रकाराकडनं काढण्यात आली आहेत, ते म्हणजे अ, सुप्रसिद्ध अ, चित्रकार दीपाताई कुलकर्णी यांच्या माध्यमातून. नमस्कार ताई, सर्वप्रथम आपलं लोकमतमध्ये स्वागत करतो. जर पाहायला गेलं तर ह्या ठिकाणी चित्रच नाहीत तर काही आर्ट स्कल्पचर देखील दिसत आहेत, म्हणजे मातीच्या माध्यमातून बनवलेले आहेत. नेमकं हा चित्र प्रदर्शन आहे, स्कल्पचर प्रदर्शन आहे, नेमकं काय म्हणावं या प्रदर्शनाला?
चांगला चांगला प्रश्न आहे तुमचा. बेसिकली जेव्हा आपण स्कल्पचर्स म्हणतो तेव्हा ते असे ठेवलेले असतात टेबलवर, भिंतीवर किंवा असे. माझे जे स्कल्पचर आहे, जे मी क्लेमध्ये काम करते, जे नॅचरल ड्राय पोर्सलिन क्ले आहे, ते स्कल्पचर त्याच त्या स्कल्पचरची फ्रॅजलिटी मेंटेन करायला म्हणून हे सगळे फ्रेममध्ये ठेवलेले आहेत आणि एक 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 त्याचं काम करून ते एअर ड्रायच करतात, कुठलीही क्ले एअर ड्रायच करतात आणि त्याच्यानंतर मग ते असे फ्रेममध्ये अडकवल्या जातात. सो हा थोडासा जरा वेगळा प्रयोग आहे जो आपण करतो आहे. जगभरात होतच असेल कुठे ना कुठे, पण आपल्याकडे मी हा प्रयोग करून बघतीये सर.
पण ह्या संपूर्ण कलेला काय नाव देण्यात येईल, कारण की अशा पद्धतीचं क्ले आर्ट हे पहिल्यांदाच मुंबईत प्रदर्शनाला आलेलं आहे.
हो हो, thank you. याला क्ले आर्ट असंच आपण नाव देता येईल सध्या तरी, कारण हे काही फायर्ड नाही आहे, हे एअर ड्राईड आहे, त्याच्यामुळे याला आपण ओके स्कल्पचर म्हणायचं, स्कल्पचरच म्हणू, पण फ्रेम्ड स्कल्पचर असं म्हणू.
ही संकल्पना कुठून येते की म्हणजे अशा पद्धतीचे अ, कला असतील, अशा अशा पद्धतीचं एक स्कल्पचर बनवावं आणि त्यामध्ये जर पाहिलं गेलं तर एक स्कल्पचर आहे त्यामध्ये अ, स्वतः गणपती बाप्पा दिसत आहेत, एक स्कल्पचर आहे त्यामध्ये ॲक्स बनवलेला आहे. नेमकं काय ह्यातून, म्हणजे प्रत्येक कला जेव्हा सादर करण्यात येते तेव्हा कलाकाराचं त्यामागे काहीतरी उद्दिष्ट असतं. आपलं काय उद्दिष्ट होतं हे संपूर्ण स्कल्पचर सादर करत असताना?
जनरली माझं मेन उद्दिष्ट होतं की आपण सिरॅमिक क्ले किंवा ही जी काही क्ले असते ती युजर फ्रेंडली करण्याचं, कारण आपण क्लेचं कुठलंही स्कल्पचर करायचं म्हटलं की त्याला थोडी मोठी प्रोसेस असते. आधी क्लेनी ड्राय करा, म्हणजे नॅचरली ड्राय करा, मग त्याच्यानंतर फायर करा, मग त्या फायरिंगमध्ये परत, म्हणजे there are lots of stages or processes for any clay sculptures. पण मी म्हणजे म्हणतात ना की <laughs> art is elimination of unnecessary, so ते अननेसेसरी वाटलेलं मला ते मी थोडंसं कमी केलं आणि फ्रॅजिलिटी मेंटेन करायला ह्याला फ्रेममध्ये ठेवलं, एवढंच मी सांगू शकते.
तरी एक स्कल्पचर बनवायला तुम्हाला किती वेळ जातो? असं जर पद्धतीने पाहिलं तर इथे अनेक स्कल्पचर दिसत आहेत, ते बनवण्यासाठी तुम्हाला एकंदरीत किती वर्ष लागली किंवा महिने लागले?
नाही नाही, बराच वेळ लागतो. म्हणजे ऑन अन ॲव्हरेज आपण जर इंट्रिकेट काम बघायला गेलो, जसं तिथे दिसतंय तुम्हाला किंवा इथे दिसतंय, जेवढं बारीक काम तेवढं जास्त वेळ, जेवढं थोडंसं असं मोठं मोठं काम तेवढं कमी वेळ.
हे तर सगळीचकडे लागू असतं.
या चित्र या संपूर्ण चित्र प्रदर्शन असेल किंवा हे स्कल्पचरचं प्रदर्शन असेल, याचं वेगळं पण काय आहे? म्हणजे उद्यापासून हे प्रदर्शन सुरू करण्यात येणार आहे. आज vijay darda यांच्या माध्यमातून याचं इनॉग्रेशन होणार आहे आणि जर पाहायला गेलं तर मुंबईकरांनी ह्या अ, संपूर्ण अ, प- ह्या एक्झिबिशनला येऊन भेट का द्यावी, आपलं म्हणणं काय असेल?
माझं म्हणणं सिम्पल आहे. तुम्हाला जर नवीन वेगळ्या गोष्टीचा काही आनंद घ्यायचा असेल, नवीन नवीन प्रयोग अनुभवायचे असतील तर ह्या प्रदर्शनाला तुम्ही नक्की भेट द्या. कारण ह्याच्यामध्ये मी क्ले आर्टशी रिलेटेड ज्या काही गोष्टी केल्या आहेत त्या थोड्याशा युनिकच आहे. <laughs> त्याच्यामुळे तुम्ही नक्की या आणि बघा.
आपल्या मागे देखील एक चित्र आहे, जर पाहिलं तर अशाच पद्धतीची वेगवेगळी चित्र आहेत आणि त्यामध्ये छोटी छोटी नक्षी नकाशी काढण्यात आलेली आहेत. नेमका या चित्रामागे काय अर्थ लावण्यात येतो?
सगळे मोस्टली चित्र जे आहेत ते ॲबस्ट्रॅक्ट आहेत, त्याच्यामुळे त्याच्यात तुम्ही बघू शकाल की लीफ जे आहे ते एका ठिकाणी राहत नाही, तर ते हळूहळू हळूहळू वाढत जातं, या वेली वाढत जातात जशा जशा, आणि प्रत्येक पान हे वेगळं हाताने काढलेलं आहे.
म्हणजे त्यांच्या वेली वाढत जातात.
सो ह्याचं जे पान आहे ते प्रत्येक पान पेनमध्ये ॲक्रिलिक इंक आणि त्याच्याने काढलेलं आहे. त्याच्यामुळे you can see की ते एकदम बारीक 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 प्रत्येक पान त्याची शक्यतो मेंटेन केलेली साईज, हेच याचं म्हणजे इंट्रिकेट बारीक काम हेच याचं महत्त्व आहे.
ज्या पद्धतीने हे संपूर्ण अ, ही गॅलरी आता पाहिली तर वेगवेगळ्या विविध रंगांनी भरलेली पाहायला मिळते. तसंच ह्या पद्धतीने पाहिलं तर ह्या ठिकाणी वेगळे काही रंग दिसतात. एक म्हणजे अ, रेनबोचाच कलर दिसून येतोय एकंदरीत. तर ह्या संपूर्ण पेंटिंगमध्ये काय वैशिष्ट्य आहे?
तुम्ही जर हे मधलं टर्कॉइज कलरचं पेंटिंग बघितलं तर ह्याच्यामध्ये मी जे एकदम बारीक इंट्रिकेट काम केलेलं आहे, those R जगभरात जे आपले पंचतत्व आहेत, जग चारच तत्व फॉलो करतो, आपण पाच तत्व फॉलो करतो भारत भारतीय माणसं, तर त्या तत्वांचे जे जगभरातले सिम्बॉल्स आहेत ते मी तिथे वापरले आणि त्याच्यानी ते मी डिझाईन तयार केलेलं आहे. सो ह्या वेगळ्या वेगळ्या पंचतत्व म्हणा किंवा नॅचरल एलिमेंट म्हणा, या गोष्टींवर फोकस करण्यासाठीच हे काम आहे याच्यामध्ये.
विविध चित्र दिसतात, परंतु यातील एक चित्र ते तुम्हाला जगासमोर दाखवायचं आहे, असं चित्र कोणतं आहे?
नाही, माझी सगळीच चित्र जगासमोर दाखवण्यासारखी आहेत. आणि आपल्या कोकणी भाषेमध्ये जसा झील माझ्या पेंटिंगच्या एक्झिबिशनचं नाव आहे.
मला माझाही प्रश्न तोच होता. ह्या एक्झिबिशनचं नाव म्हणजे ह्या संपूर्ण प्रदर्शनाचं नाव झील, काहीतरी वेगळं दिसतंय. म्हणजे नेहमी कुठेतरी असं दिसून येतं की चित्र प्रदर्शन आहे किंवा सिंपल आणि लॉजिस्टिक असतं. हे झील, द झीलचं नावाच्या मागे अ, कारण काय?
झील हा शब्द खरं तर म्हणजे का जवळचा वाटला मला, तर पहिले तर इंग्लिश भाषेमध्ये झीलचा अर्थ होतो passion, okay, and many more आहेत अर्थ त्याचे. पण आपल्या कोकणी भाषेत पण झील असतं आणि माझा झील मुंबईत असतो वगैरे आपण सततच ऐकलेलं आहे. सो मला हे दोन्ही भाषेचं जरा छान कौतुक वाटलं म्हणून मग मी झील हे नाव ठेवलं.
अगदी शेवटचा प्रश्न, मुंबईकरांना काय आव्हान कराल? उद्यापासून हे प्रदर्शन सुरू होत आहे. संपूर्ण कलाकार सृष्टीतील अ, अनेक जे ते कलाकार असतील किंवा चित्रकार अनेक जे ते मुंबईमध्ये आहेत, कालाघोडा देखील या ठिकाणी जवळच आहे, त्या ठिकाणी देखील अनेक चित्रकार वसलेले आहेत. काय सांगाल मुंबईकरांना?
या आणि बघा, कारण नवीन गोष्टींचा जर काही तुम्हाला आस्वाद घ्यायचा असेल तर नक्की या एक्झिबिशनला या आणि बघा.
धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत चित्रकार अ, दीपाताई कुलकर्णी होत्या. त्यांच्या माध्यमातून संपूर्ण बजाज या आर्ट गॅलरीमध्ये जर पाहायला गेलं तर विविध रंगरंगोटीने अ, चित्र जे आहे ते रंगवलेले, त्या पद्धतीने जर पाहायला गेलं तर मुंबईत सर्वात पहिल्यांदा अ, म्हणजे अ, फ्रेममध्ये असलेले स्कल्पचर्स अ, ह्या ठिकाणी जे आहे ते अ, दिसताना पाहायला मिळतील. तर अ, नक्कीच जर आपल्याला ह्या संपूर्ण आर्ट गॅलरीला भेट द्यायची असेल तर या ठिकाणी मुंबईच्या नरिमन पॉईंट येथील बजाज आर्ट गॅलरीला जी आहे ती भेट द्यावी लागेल. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.